प्रत्येक व्यक्तीचं जीवन हे त्याच्या जन्मतारखेवर म्हणजेच मुलांकावर अवलंबून असतं. जसं ग्रह आणि राशी माणसाच्या जीवनावर परिणाम करतात, तसंच मुलांकही व्यक्तीचा स्वभाव, स्वभावाची वैशिष्ट्य आणि भाग्य यावर प्रभाव टाकते. मुलांक म्हणजे काय? मुलांक काढण्यासाठी जन्मतारखेतील अंकाची बेरीज केली जाते. जर एखाद्याचा जन्म 14 तारखेला झाला असेल तर 1 + 4 = 5 होईल, म्हणजे त्याचा मुलांक 5 होय. मुलांक 1. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 किंवा 29 तारखेला झाला आहे ते लोक नेतृत्व करण्याची क्षमता असलेले असतात आणि जीवनात मोठ्या यशापर्यंत पोहोचतात. गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांच्या कामातील अडथळे आपोआप दूर होतील. मुलांक 3. ज्यांचा जन्म 3, 12, 21 किंवा 30 तारखेला झाला आहे त्यांचा मुलांक 3 आहे. अशांना गणपती बाप्पाकडून विद्या, बुद्धी आणि भाग्याचं वरदान मिळतं. गणपतीची पूजा केल्याने त्यांच्या शिक्षणात, करिअरमध्ये आणि व्यवसायात खास प्रगती होते. मुलांक 5. ज्यांचा जन्म 5, 14 किंवा 23 तारखेला झाला आहे ते मुलांक 5चे मानले जातात. बुद्धी आणि वाणीचे अधिपती गणपती बाप्पा अशा लोकांवर खास कृपा करतात. हे लोक आपल्या आकर्षक व्यक्तिमत्वाने आणि प्रभावी बोलण्याने सगळ्यांना जिंकून घेतात. बाप्पाची पूजा केल्याने त्यांचं वैवाहिक जीवन आणि सामाजिक जीवन आनंदी होतं. मुलांक 9. अंकशास्त्रानुसार ज्यांचा जन्म 9, 18 किंवा 27 तारखेला झाला आहे ते लोक मुलांक 9चे असतात. हे लोक धाडशी, पराक्रमी आणि जोशपूर्ण स्वभावाचे असतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनात यश आणि धनाची कमतरता राहत नाही. गणपतीची उपासना केल्याने त्यांच्या रागावर आणि आवेगावर नियंत्रण राहते.